अर्जुन खोतकरांचा, अर्जुन खोतकरांचा, अर्जुन खोतकरांचा. ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा, ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा, ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा. खाटीक समाजाला न्याय, खाटीक समाजाला न्याय.
हा, सांगा.
मी संजय भगवान माहूरकर, अमरावती खाटीक समाज परिवर्तन संघटनाच्या वतीने इथे बारामती येथे आज आम्ही आलेलो आहोत. आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी जे अर्जुन खोतकर जे अपवाद पद शब्द जे बोलले त्याबद्दल सगळ्या प्रकारे निषेध केलेला आहे. जेव्हा आम्हाला माहिती पडले की करण इंगोले हा आमचा समाज बांधव उपोषणाला 15 ऑगस्टपासून बसलेला आहे, तर तेव्हापासून आतापर्यंत कोणत्याही प्रकारची दखल शासनाने किंवा प्रशासनाने घेतली नाही. त्याकरिता आम्ही अमरावतीवरून निषेध यात्रा म्हणून बारामतीपर्यंत आलेलो आहोत. दुःख ह्या विषयाचं आहे की अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना त्यांचाच कार्यकर्ता करण इंगोले तो 7 दिवसापासून विभागीय कमिशनरच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसतो, समाजाला न्याय मिळण्याकरिता, हक्काचा न्याय मिळण्याकरिता बसतो आणि तो हक्काचा न्याय मिळत नसताना दादाचं त्यांच्यावर दुर्लक्ष होतं. तर दादाला माझा हा प्रश्न आहे की दादा, आम्ही पण तुमचेच कार्यकर्ते आहोत, तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, तुमच्या गावातला विषय आहे, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, तर तुमच्या कार्यकर्त्यावर असा आणि आमच्या खाटीक समाजावर अशा प्रकारचा अन्याय असल्या आमदारांनी करू का? आमचा समाज का वेळोवेळी मिळतो की कोणत्याही प्रकारची टिप्पणी देण्याकरिता?
पुढची तुमची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा आमची अशी असणार आहे, 2 दिवसाच्या आतमध्ये आज आमचा उपविभागीय कलेक्टर आणि DYSP यांच्याशी चर्चा झाली. चर्चा दरम्यान त्यांनी आम्हाला 5 वाजतापर्यंतचा वेळ दिलेला आहे. 5 वाजतापर्यंतचा DYSP सोबत भेट आहे. 5 वाजता त्यांनी अगर FIR दाखल केला नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून सर्व कलेक्टर, सर्व तहसील समोर आमरण उपोषणाला समाज बसेल. तसेच प्रत्येक चौकातनी अर्जुन खोतकरांचा पुतळा जाळला जाईल. कायदा सुव्यवस्था भंग झाल्यास महाराष्ट्र शासन आणि प्रशासन हे दोन्ही जबाबदार राहतील. समाज याला कोणीही प्रकार जबाबदार राहणार नाही. समाजाला हक्क मिळाला पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आमचा जो समाज बांधव इथं उपोषणाला बसला आहे, त्याची तब्येत प्रकृती बिघडलेली आहे. त्याला अगर जीवाला कमी जास्त झाला तर अख्खा महाराष्ट्र पेटून निघेल. या गोष्टीची दक्षता महाराष्ट्र शासनाने घ्यावी.
अर्जुन खोतकराचा
हम सब धन्यवाद.